अ, नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव प्रेरणा लोके. शुभेच्छा.
ओके, सो आता आपण आलो होते मस्तपैकी गार्डनमध्ये. सकाळी छानपैकी पूजा वगैरे झालेली आमची ऑलरेडी, फराळ पण खाऊन झालेला आहे आणि म्हटलं आता येऊया आणि तुमच्याशी जरा गप्पा मारूया.
हां.
ॲक्च्युली होत आहे काय की आता सध्या आम्ही जरा खूपच बिझी झालो आहोत आमच्या बिझनेसमध्ये आणि थोडं पर्सनल लाईफमध्ये पण, तर त्याच्यामुळे व्लॉगिंग करायला एवढा वेळच मिळत नव्हता.
हां.
तर म्हटलं आज तुमच्याशी वन टू वन कम्युनिकेशन करूया. सो प्रेरणा, काय रिझन काय आहे सध्या आपण एवढे बिझी झालो आहोत आणि अ, वेळच नाही मिळत आहे?
अ, सध्या आपण बिझनेस एक्सपांडिंगवर अ, पूर्णपणे फोकस करतोय. थोडंसं कंटेंट क्रिएशन आपलं अ, ब्रेक ब्रेकमध्ये होतंय असं म्हणूया.
हां, सो बघा, म्हणजे कॉन्टेंट क्रिएशन आमचं चालू आहे, ओके, पण ते आम्ही ना जास्तीत जास्त कॉन्टेंट क्रिएशन आता ते आमचं व्हर्टिकल होतं आहे.
हां.
ओके, सो आमचं ना हॉरिझॉन्टल होत नाही आहे आणि याचे रिझन्स ना क्वाईट ऑब्वियस आहेत की तुम्हाला माहिती आहे की आता जसं कॉन्टेंट क्रिएशनच्या जगामध्ये इंस्टाग्राम म्हणा, फेसबुक म्हणा, फेसबुकवरती पण जर तुम्ही आज ना एखादा व्हिडिओ अपलोड केला तर त्याला ना फेसबुक ॲज अ रील म्हणूनच ट्रीट करतं आणि त्यांचं आता यूट्यूब पण म्हणा, यूट्यूब ना शॉर्ट्सला जास्त प्रमोट करतं.
प्रमोट करतो.
सो आता जर आपल्याला कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत कमीत कमी मेहनत, कमीत कमी मेहनतीमध्ये असं नाही म्हणता येणार, कारण रील्सला पण तेवढीच मेहनत लागते, पण यस थोडी व्लॉगपेक्षा कमी मेहनत लागते, कारण व्लॉग आता समजा एक पंधरा मिनिटाचा झाला तर तो एडिट करून, हां, आणि ते सगळं तामझाम आहे त्याच्यामध्ये आणि तो बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचत नाही, कारण ब्लॉगचा जो रीच आहे तो कमी झाला आहे.
एडिट करणं आलं, ते बाकी सगळं अपलोडिंग आलं.
म्हणजे I remember प्रेरणाला मी एकदा माझा जुना चॅनल दाखवत होतो, तेव्हाही मी सुरुवातीला जेव्हा व्लॉग बनवायचो, अरे असेच काही काही व्हिडिओ मिलियनमध्ये जायचे.
हो.
ओके, म्हणजे five hundred K, six hundred K normal होता. ओके, पण आता म्हणजे maximum I think seventy eighty K.
आत हां, आता ॲक्चुअली काय झालंय, सगळ्यांना स्क्रोल करायला भरपूर आवडतं. त्याच्यामुळे स्क्रोलिंगमध्ये तुमचा व्हर्टिकल फॉर्मॅट खूप जास्त चालतो.
हां,
अ, म्हणजे रील्स म्हणा, तुमच्या ज्या ज्या काही रील्स असतात किंवा तीन मिनिटामध्ये जे काही तुमचे व्लॉग्स असतात, म्हणजे व्हर्टिकल फॉर्मॅटमध्ये जो उभा फॉर्मॅट असतो, त्या व्हर्टिकल फॉर्मॅटमध्ये. सो त्याच्यामुळे अ, ते जास्त आता तुम्हाला सतत दिसत असतात हॉरिझॉन्टलपेक्षा.
येस,
म्हणजे आम्ही अ, बरेचदा असं होतं ना, की आम्ही हॉरिझॉन्टल व्हिडिओज टाकतो, पण अ, जेव्हा आम्हाला लोकं भेटतात, सबस्क्रायबर्स आपले भेटतात, सो तेव्हा ते म्हणतात, "अरे तुमचे व्हिडिओज दिसत नाही, तुमचे व्हिडिओज येत नाही."
हां, बघितलंच नाही त्याला,
because अ, स्वतः सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स ते प्रमोट नाही करत, ते व्हर्टिकल व्हिडिओज प्रमोट करतात असं.
नाही करत. हां, आणि आता सबस्क्रायबर्सचा जो बेस आहे ना, तर त्याला असं काही इम्पॉर्टन्स राहिलंच नाही आहे. जस्ट because of आम्हाला साडेतीन लाख, पावणे चार लाख सबस्क्रायबर आहेत यूट्यूब आणि फेसबुकला, म्हणून काय त्या सगळ्या लोकांपर्यंत आमचे व्हिडिओ जातातच असे नाही आहे. ते आता कसं झालं आहे की बाबा तुम्ही जर आमचा लास्ट व्हिडिओ बघितला असेल तर तुम्ही आताचा बघणार, नाही तर मग तुम्हाला तीन चार महिने जर तुम्ही एखादा व्हिडिओ नाही बघितलात तर मग एखादा व्हिडिओ फार क्वचित बघाल तुम्ही.
हां.
सो तसा पण काहीचा प्रकार चालू आहे. आणि त्याचबरोबर कसं होतं आहे की व्हर्टिकल फॉर्मॅटमध्ये आम्हाला खूप एक्सपेरिमेंट पण करता येतो.
हं.
ओके, म्हणजे आम्हाला नवीन नवीन पद्धतीने रील बनवतात आणि ते इंटरेस्टिंग पण होतं.
रील बनवता येते.
आणि बघा कसं आहे की आमचे जे कर्जतमधले रिसॉर्ट्स आहेत, मधुरीमधलं रिसॉर्ट म्हणा, मालवण विला म्हणा, मिठबाव होमस्टे म्हणा, हे प्रमोट करायला आम्हाला रील जास्त कन्व्हिनियंट पडतात. सेम थिंग आपले जे रिअल इस्टेटचे जे प्रोजेक्ट आहेत, ओके, ते तर त्या तुम्हाला आता माहिती आहे की आपण आता पूर्ण कोकण रिजन आणि एम एम आर आणि पी एम आरमध्ये ऑपरेशनल आहोत. तर आपल्याकडे मल्टिपल प्रोजेक्ट्स आहेत.
येस.
तर या सगळ्या मल्टिपल प्रोजेक्टच्या रील्स बनवणं, हे आता एवढं हेक्टिक आहे ना, म्हणजे ॲक्च्युली एडिटर लोकांना वेळच नाही मिळत. आता हा पण ब्लॉग आम्ही स्वतःच एडिट करणार आहे.
हो.
Okay, so that is a reason हे असं चालू आहे.
पण व्हर्टिकलमध्ये कसं असतं, की व्हर्टिकलमध्ये तुम्हाला एक तीन तीन मिनिटाचा किंवा एक याचा टाईम स्पॅन असतो.
हं.
सो तेवढ्या वेळामध्ये तुम्हाला जास्त इन्फॉर्मेशन मिळते व्हर्टिकलमध्ये.
हां. हां.
म्हणजे रील्स फॉर्मॅटमध्ये आपण म्हणतो ना, जसं आता आम्ही म्हणतो, की आम्ही बिझनेसच्या सगळ्या अ, ज्या काही रिसॉर्टच्या म्हणा किंवा रिअल इस्टेटच्या म्हणा. सो तुम्हाला ते एक एक दीड मिनिटामध्ये अ, त्या रिसॉर्टची माहिती मिळून जाते, ती बघता येतात.
हां, आणि आता रील्स पण तीन मिनिटाची त्यांना लिमिट आहे.
हो, हो, हो.
ओके, सो तीन मिनिटं is more than enough to explain a particular subject किंवा काही करण्यामध्ये.
येस.
ओके, सो
इम्पोर्टंट टॉपिक्स तुम्ही डायरेक्टली डिस्कस करू शकता त्याच्यामध्ये आणि अ, हे करू शकता.
हां, आणि दुसरं म्हणजे व्लॉगिंगसाठी वेळ नाही मिळत आहे. ओके, कारण अ, प्रेरणा ऑफिसच्या कामामध्ये बिझी असते, स्टाफ आहे, मला पण माझं आज कॉन्टेंट क्रिएशन, एडिटिंग, रिअल इस्टेटचे जे डेव्हलपर्स आहेत त्यांच्यावर कॉर्डिनेशन, मी शूटसाठी तर फिरत असतोच.
येस.
आणि शूटमध्ये होतं काय की जेव्हा आपण एखादं प्रोफेशनल शूट करायला जातो ना, तेव्हा आपला पूर्ण फोकस असा असतो की आपले जे क्लायंट आहेत तर त्यांना आपण सॅटिस्फाय केलं पाहिजे, तर त्यांच्या अनुषंगाने व्हिडिओ बनवले पाहिजेत.
करेक्ट.
मग त्याच्यावेळी जो आपण प्रोफेशनल व्हिडिओ बनवत असतो ना, तेव्हा मग मध्येच मग व्लॉग बनवणं खूप डिफिकल्ट होऊन जातं. ओके, सो मग ते पण आमचं अवॉइड होऊन जात आहे.
आणि शेवटी ते क्रिएटिव्ह वर्क आहे.
हां.
अ, कारण तुम्ही जे बघता त्यासाठी प्रचंड मेहनतीने ते शूट करावं लागतं. तर त्या पद्धतीने ते ड्रोन शूट्स अ, ड्रोन शॉट्स घ्यावे लागतात. परत अ, तुम्हाला अ, आम आमच्या डोक्यात म्हणजे तो व्हिडिओ बनवताना जेव्हा आपण डेव्हलपरचा एखादा व्हिडिओ बनवतो, सो सतत तेच चालू असतं, की जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत कशी पोहोचवता येईल, आम्हाला कशी दाखवता येईल, त्या सगळ्यामध्ये.
हां. हां.
त्याच्यामुळे हे क्रिएटिव्ह असल्यामुळे आम्हाला नॉर्मल डेली व्लॉग शूट नाही करता येत. मग तो एकच तो आपला एक डेडिकेटेड व्हिडिओ, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ होऊन जातो. असं असतं.
हां, आणि खूप फ्रिक्वेन्सी पण जास्त आहे आणि याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी असतात.
हां.
ओके, आणि सेकंड म्हणजे सध्या तरी एक म्हणजे बघा आता सध्या पूर्वी कसं होतं, मी आणि प्रेरणा दोघं ट्रॅव्हल करायचो. तर आता प्रेरणाला सध्या ट्रॅव्हल करायला जमत नाही आहे, त्याच्यामुळे मग मी एकटाच ट्रॅव्हल करतो.
हं.
मग एकटा ट्रॅव्हल करताना मी ड्रायव्हिंग पण करायचं, मी बाकीचं सगळं ऑफिसचं काम पण बघायचं, प्रेरणाशी कॉर्डिनेशन चालू असतं, डेव्हलपरबरोबर कॉर्डिनेशन चालू असतं, रिसॉर्टवाल्यांचे इश्यूज, तिकडचे क्लायंट, आमचे अजून प्लॅन चालू असतात, तर ते डिस्कशन, घरच्या गोष्टीमध्ये वडिलांची तब्येत ठीक नव्हती, आता वडिलांची तब्येत थोडी बेटर आहे.
येस.
ओके, सो मग ते सगळं चालू असतं, त्यामुळे ब्लॉगिंगला आम्हाला बिलकुल वेळ नाही मिळत. आणि त्याच्याशिवाय आमचे म्हणजे कसं आहे माहिती आहे बघा, एक पैसा कमवणं एक गरज आहे माणसाची, ओके, मुंबईकरांची, पण त्याच्या पुढे जाऊनसुद्धा आम्हाला असं बरंच काही करायचं, ते आम्हाला करायला आवडतं. जसं आता मी आता माझं जे Pragat Loke टॉक्स हे चॅनल आहे, तर त्याच्यावरती ना एक चॅनल, एक सिरीज घेऊन येतो आहे, म्हणजे ती व्हर्टिकल असणार आहे. तर त्याच्यामध्ये आपण एकवीस रील्स बनवणार आहोत. ओके, तुम्हाला तर माहिती आहे आता सध्या महाराष्ट्रामध्ये इलेक्शन्स लागत आहेत, म्हणजे सिटीमधलं म्हणाल तर तुम्ही याला माहिती आहे की नगरपालिका, नगरपंचायत, नंतर महानगरपालिका, यांचे इलेक्शन्स आहेत आणि गाव लेवलवरती ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. पण आता या इलेक्शन्समध्ये मी ओव्हरऑल बघतोय तर महाराष्ट्रामध्ये ना जे लोकांचे इश्यूज आहेत ना त्याच्यावरती डिस्कशनच होत नाही आहे. एक तर इश्यू होतोय, एक तर डिस्कशन होतं की मराठी अमराठी हा मुद्दा आहे. ओके, तो मुद्दा नाही असं माझं म्हणणं आहे, पण तो एकच मुद्दा आहे का? दुसरा मुद्दा आहे की हिंदू मुस्लिम, तो एक मुद्दा राजकीय पक्ष घेऊन येतात. तिसरा एक मुद्दा आता जो आला आहे तो म्हणजे इलेक्शन्स. इलेक्शन्स किती व्हॅलिड आहे, त्याच्यामध्ये बोगस मतदान किती होत आहे, तर त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये म्हणजे पेपरवरती वोटिंग झालं पाहिजे की ई व्ही एम मशीनवरती झालं पाहिजे.
हं. हं.
ओके, बघा ते हे मुद्दे आहेत, पण काय हेच मुद्दे आहेत का? आणि मेजरली हे जो लोकल इलेक्शन्स होत आहेत, म्हणजे उद्या तर आपल्या एरियामधील रस्ता खराब आहे, ओके, पाण्याची व्यवस्था बरोबर नाही आहे, स्लम्स आहेत किंवा त्या स्लमचं रिया रिहॅबिलिटेशन आहे किंवा पब्लिक टॉयलेट्स आहे, पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर आहे, उद्या गार्डन्स आहेत, जे पब्लिक प्लेसेस आहेत, या सगळ्या गोष्टी, पोल्युशन वाढत आहे मुंबईमध्ये, तर या सगळ्या गोष्टींवरती पण कुठे ना कुठेतरी चर्चा झाली पाहिजे ना.
हं.
पण त्याच्यावरती कोणीही चर्चा करायला तयार नाही आहे, ते मुद्दे कोणीच मांडत नाही, तर मग कोण मांडणार? तर बेसिकली तो एक मुंबईकरच मांडू शकतो.
हं.
सो ॲज अ मुंबईकर म्हणून आम्हाला असं वाटतंय की बाबा हे मुद्दे आले पाहिजेत. तर आम्ही एकवीस मुद्दे काढलेत आणि ते एकवीस मुद्द्यावरती आम्ही रील्स बनवणार आहोत वेगवेगळ्या.
येस.
ओके, आणि म्हणजे आता जेव्हा मी मुंबई म्हणतो तेव्हा मी मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन म्हणतोय. ओके, सो आज जसं म्हणजे मुंबईची सुरुवात झाली ती पहिल्यांदा मुंबई होती ती म्हणजे फक्त फोर्ट. ओके, फोर्ट म्हणजे तो किल्ला होता एक मुंबई म्हणजे, आणि तो त्या किल्ल्यालाच फक्त मुंबई बोलायचे.
हं.
त्या कुण्या एकेकाळी म्हणजे वरळी हा जो सगळा भाग आहे ना, तर तो म्हणजे आपला परळ विलेज वगैरे, तर ते म्हणजे सबबसारखं होतं, तर तिथे लोकांचे बंगले होते.
अच्छा.
ओके, आणि नंतर नंतर मग ती मुंबई झाली, त्यानंतर मग आता मुंबई सबब झालं. आणि आता तर कसं तुम्हाला माहिती आहे, मुंबई म्हणा, मुंबई सबब म्हणा, ठाणे आणि पालघर आणि रायगड हे जे आजूबाजूचे तीन जिल्हे आहेत याच्यामध्ये पण मुंबईचं जे शहरीकरण आहे त्याच्यामुळे मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन एवढ्या मोठ्या प्रमाणात डेव्हलप होतं आहे. आणि त्या त्या अनुषंगाने तिथे खूप मोठ्या प्रमाणात डेव्हलपमेंट आता चालू आहे. सो त्यामुळे मी मुंबई जेव्हा म्हणतो तेव्हा सगळ्या मुंबईचे हे कॉमन प्रश्न आहेत जे एकवीस आम्ही तुम्हाला सांगितले. ओके, तर त्याच्यामुळे मला असं वाटतं कोणी ना कोणीतरी याच्याबद्दल बोललं पाहिजे. ॲज अ मुंबईकर म्हणून तर मला असं वाटतं, कारण या मुंबईमध्ये माझा जन्म झाला, लहानाचा मोठा झालो आणि इथेच मी बिझनेस करतो.
बोललं पाहिजे. विकासासाठी तर नक्कीच बोललं पाहिजे. आपले रस्ते आहेत, आपल्या मेट्रो आहेत, आता रेल्वेज आहेत. आता
ट्रेन आहे, ट्रेनची गर्दी तर काय कमीच होत नाही आहे, म्हणजे मेट्रो चालू झाली आता आणि ॲक्वा मेट्रो वगैरे किंवा अजून काय करू शकतो.
हो, आपण फ्रिक्वेन्सी वाढवू शकतो. अजून पण
ओके, सो बऱ्याच इश्यूज आहेत.
पर्याय काय आहेत?
सो मला असं वाटतं आपण याच्या सगळ्यांवरती बोललं पाहिजे. तर आम्ही एक नवीन सिरीज स्टार्ट करतोय ती.
येस.
ओके, सो त्याला काहीतरी आपण एक चांगलं नाव पण देऊया प्रेरणा.
नक्कीच.
ओके, आणि ती आपण स्टार्ट करू मस्तपैकी आणि त्या थ्रू पण तुम्हाला काहीतरी चांगलंच बघायला मिळेल. ओके, नेहमीच आपलं एंटरटेनमेंट आणि टाइमपास आणि ऑफकोर्स ते पण असलं पाहिजे जसं आपल्या ब्लॉगमध्ये असतं, पण म्हटलं ते पण चालू राहील, प्रयत्न करू आम्ही चालू ठेवण्याचा.
आणि आपण त्या चॅनलवर अ, याबद्दल डिस्कशन करूया ना. आपल्याला लोकांची सुद्धा मतं कळतील, की लोकांनाही विकासासाठी म्हणजे विकास हवा आहे.
येस, हां,
प्रत्येकाला विकास हवा आहे. कारण प्रत्येक इथे आपला जो मिडल मिडल क्लास आहे तो सगळा टॅक्स पेयर आहे वर्गातला आणि शेवटी आपण कमवतो, आपण टॅक्स पे करतो म्हटल्यावर आपल्याला कुठेतरी एक चांगली एक्झॅक्टली.
प्रत्येकाला बेटर लाईफ हवी आहे. ओके, विका हां, आणि मुंबईसारखा टॅक्स तर कोणीच देत नाही. म्हणजे मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन म्हणजे मी तुम्हाला फक्त तुम्ही म्हणजे काय इन्कम टॅक्स देता म्हणूनच टॅक्स पेयर नाही, आता तुम्ही इनडायरेक्ट टॅक्स म्हणजे जी एस टी ते प्ले करताय.
हो, जी एस टी.
म्हणजे तुम्ही जर उद्या इथे मुंबई मुंबईमध्ये जो एक तीस हजार रुपये सॅलरी घेतो तर तो पंचवीस हजार रुपये तर स्पेंड करतो, तो स्पेंड करतो तेव्हा तो हॉटेलमध्ये गेला तरी जी एस टी, रस्त्यावरती ट्रॅव्हल केला तरी जी एस टी, तो उद्या तिकडे टोल देतोय
तुम्ही सामान आणताय DMartमधून तरी त्याच्यावर जी एस टी पे करताय.
तरी त्याच्यावरती जी एस टी आहे. तर आपण केवढा भर प्रचंड मोठा टॅक्स पे करतो आणि त्याच्या बदली आपल्याला काय मिळत नाही आहे.
Indirect tax.
ओके, सो त्याच्याबद्दल मग कोणी ना कोणी ॲटलिस्ट बोललं तर पाहिजे. म्हणजे जेव्हा आपण बोलायला सुरुवात करू तेव्हा मग मे बी जे राजकीय पक्ष आहेत, ओके, तर ते त्याच्यावरती मग लक्ष द्यायला सुरुवात करतील. अरे लोकं बोलत आहेत, जसं आता बिहारमध्ये झालं. ओके, प्रशांत किशोरने त्याच्याबद्दल बोलायला सुरुवात केली, त्यामुळे आता बाकीचे राजकीय पक्ष म्हणून बोलायला लागले. तर ठीक आहे ना, आपण बोलूया तरी, तेवढं तर आपण करू शकतो ॲज अ मुंबईकर म्हणून. तर ते आपण प्रयत्न नक्कीच करू. बाकी आमचे बिझनेस चालू राहतील, कामं चालू राहतील.
येस. अ, अजून दोन मुली नवीन हायर केलेल्या आहेत अ, ऑफिससाठी.
हां,
Because अ, आपलं जसं आता वाढतं real estate, M M R, P M R आणि अ, सिंधुदुर्गामध्ये जे काही अ, मोठ्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात चालू आहे.
रत्नागिरीमध्ये पण हां
अ, जसं त्यांचे कॉलचे फॉलोअप्स म्हणा किंवा अ, क्लायंट साईट व्हिजिटला जातात. सो मग त्यांच्याबरोबर कोऑर्डिनेशन म्हणा. त्याच्याशिवाय आपलं प्रगत हॉस्पिटॅ हॉस्पिटॅलिटी आहे, म्हणजे आपले कर्जतमधले विलाज आहेत. त्याच्यानंतर आपला मालवणचा स्वतःचा विला आहे. अ, मिठबावला आपला होमस्टेसुद्धा आहे. सो त्याच्यामध्ये बाकी सगळ्या गोष्टी असतात. कारण आता सीझन आहे, आता थंडी येते, कर्जतला मस्त थंडी पडणार आहे. त्याच्याशिवाय आता अ, मालवणला आता वॉटर स्पोर्ट्स, पावसाळा देखील संपलेला आहे. वॉटर स्पोर्ट्स चालू झालेले आहेत. मस्त ताजे-ताजे मासे येत आहेत. सो तिकडे पण आता सीझन एकदम मस्त जोरदार सुरू झालेला आहे. सो त्याचे कॉल्स चालू असतात, त्याचं फॉलोअप चालू असतं, त्याचं कोऑर्डिनेशन आणि ते सगळं चालू असतं. आणि बरेच जण विचारत असतात, की बाबा तुम्ही नेहमी मुलीच का हायर करतात? तर अ, बेसिकली ऑलरेडी अ, ऑफिसमध्ये मुलीच आहेत आणि म्हणजे एडिटर आहेत आपले, दोन एडिटर आहेत, जी मुलं आहेत, जी वर्क फ्रॉम होम करतात. सो आणि एक मुलींचं एक म्हणजे कम्फर्ट झोन पण.
कम्फर्टेबल येते. आणि कसं आहे की कस्टमर सर्व्हिसचंच मेजरली काम आहे, तर म्हणजे मग ते त्याच्यामध्ये मुली असणं आवश्यक आहे.
हां, करेक्ट.
आणि बघा आज म्हणजे
थोडं समोरचा व्यक्ती पण कधी-कधी बोलताना मग समोर स्त्री असेल तर खूप पोलाइटली अ, बोललं जातं याच्यामध्ये.
हां,
सर्व्हिस सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये म्हणा किंवा तुमच्या रिअल इस्टेटमध्ये पण म्हणा. सो ते सगळं असतं.
आणि ओव्हरऑल तुम्ही जगामध्ये बघितलात ना तर बघा, समजा आपल्याला उद्या नंबर वन इकॉनॉमी बनायचं असेल, ओके, तर तुम्ही जगा यू एसमध्ये बघा किंवा चायनामध्ये बघा, जिथे जिथे ग्रोथ झाले ना त्याच्यामध्ये ना वुमनचं पार्टिसिपेशन इकॉनॉमीमध्ये जास्त राहिलं आहे.
वुमन, येस.
आता चायनामध्ये जवळजवळ पन्नास ते साठ टक्के आहे वुमनचं काम करण्याचं पार्टिसिपेशन इकॉनॉमीमध्ये, आणि आपल्याकडे ते वीस बावीस टक्केच आहेत.
हं. हां.
तर त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी आता असे जॉब्स आहेत जिथे बाबा वुमन्स काम करू शकतात. कारण कसं आहे की आमच्याकडे ना दोन्ही फॅसिलिटीज आहेत, आमच्याकडे फुल टाईम पण वुमन्स काम करू शकतात आणि पार्ट टाईम पण.
आणि पार्ट टाईम.
ओके, कारण बघा आता सगळ्या लेडीजना मी असं म्हणत नाही की त्यांचं फॅमिली आणि त्यांची मुलं ही प्रायोरिटी असते, आणि ते पण एक प्रायमरी काम आहे. ओके, मुलांची काळजी घेणं, मुलांना मोठं करणं वगैरे, तर ते करून त्यांना चांगल्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज मिळत नाहीत. मग अरे मग सगळेजण विचार करतात, अरे मग तुम्ही घरचं करून मग ऑफिसला कधी येणार, मग मुलगा आजारी पडला तर मग ते, मग त्याच्यामध्ये आम्ही ना त्यांना ऑप्शन दिलेले आहे की आम्ही एक फुल टाईमचा ऑप्शन आहे तर तो नाईन अवर्सचा आणि एक पार्ट टाईमचा ऑप्शन आहे तो सिक्स अवर्सचा.
फुल टाईम आहे आणि एक पार्ट टाईम. सिक्स आवर्सचा.
ओके, तर तुम्ही सिक्स अवर्स पण आमच्याकडे काम करू शकता.
ज्याच्यामध्ये प्रत्येक अ, याच्यामध्ये लंच ब्रेक इन्क्लुडेड असतो.
हां, लंच ब्रेक इन्क्लुडेड आहेत. म्हणजे तुम्ही इफेक्टिव्हली पाच साडेपाच तास काम करता.
हां.
ओके, आणि त्याच्यामध्ये पण आम्ही टाईम फ्लेक्झिबिलिटी दिलेली आहे. ओके, काही लोकांना मे बी दहा वाजता येऊन चार वाजता जायला आवडेल, काही लोकांना वाजता एक वाजता येऊन सात वाजता जायला आवडेल. म्हणजे ऑफिशियल टायमिंग आमचा टेन टू सेवन आहे. आणि जे लोक पण आम्हाला कॉल करतात रिअल इस्टेटसाठी आणि हॉस्पिटॅलिटीसाठी, तर तुम्हाला सांगतोय की आम्ही आमचे कॉल उचलत नाही.
येस. हो, स्टाफकडेच असतात आपले सगळे numbers.
ओके, कारण ते शक्य नाही आहे. स्टाफकडे असतात आणि they are employees. Okay, आपण त्यांच्याकडून नाही एक्सपेक्ट करू शकत की बाबा संडेला तिकडे येऊन काम करतील. आता दिवाळी आहे तर दिवाळी, हां, तर त्यांना येस, त्यांना दिवाळी आहे तर बाबा त्यांना दिवाळीची सुट्टी तर दिली पाहिजे ना आम्ही.
त्यांनाही त्यांची फॅमिली आहे, त्यांची प्रायोरिटी आहे.
ओके, ज्या ज्या सुट्ट्या त्यांना द्यायच्या आहेत ते देणार का आम्ही? काय रात्री अकरा वाजता तुमचे कॉल नाही उचलू शकत.
Yes.
That is the reason आमचं बघा जे पण मालवणमधलं बुकिंग आहे, कर्जतमधलं बुकिंग आहे, तर ते आम्ही pre booking, on the spot booking आम्ही नाहीच देऊ शकत, कारण शक्य नाही का स्टाफला.
नाही देऊ शकत.
समजा स्टाफने आता सात वाजता लॉगआउट केलं तर तो काय, म्हणजे आमच्याकडे आहे तशी व्यवस्था.
बरेच बरेचदा करतात अ, घरी जाऊन म्हणजे सीझन असेल किंवा एखादा कस्टमर लेट चेक इन करणार असेल, तर त्याचे फॉलोअप वगैरे घेण्यासाठी अ, आपला स्टाफ, आपली टीम अ, काम करत असते.
हां, पण हां हां ॲज अ कस्टमर सर्व्हिस म्हणून ते करतात.
हां, काम करतात.
ओके, पण फ्रेश कॉलसाठी आम्ही त्यांना नाही सांगू शकत.
येस.
ओके, सो ते त्यांना तसं सांगितलेलं आहे.
बरोबर. तुम्ही तुमच्या अ, स- म्हणजे प्रायोरिटीमधून, फॅमिली प्रायोरिटीमधून परत वर्किंग अवर्स नंतर ऑफिससाठी वेळ द्या, आम्ही हे नाही सांगू शकत.
नाही जगत. एक वर्क लाईफ बॅलन्स. आणि तसंच जर आम्ही केलं तरच आम्ही ना कुठेतरी ग्रो होऊ, नाहीतर मग ते कसं काय आपलं एक घरगुती स्टार्टअप सारखं आपलं स्वतःच करत राहा,
येस. आणि मग ते अ, समोर म्हणजे टीम आपली स्वतःहून ते उगाच ते प्रेशर घेऊन काम करण्यात पण काही पॉइंट नाहीये आणि मग ते तेवढं डेडिकेशनने करणार पण नाही.
पॉईंट नाही आहे.
आपलं असं समजून ते करणार पण नाही.
हां, ओके, सो म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत, कधी कधी या सगळ्या गोष्टी तुमच्याशी कम्युनिकेट कराव्याशा वाटतात, पण त्या होत नाहीत.
हं.
ओके, कारण यार आम्ही आमच्या आता कामामध्ये एवढे बिझी झालो आहोत, तर म्हटलं ठीक आहे, या गोष्टी म्हटलं तुमच्याशी एकदा कम्युनिकेट करूया.
येस.
आणि आज दिवाळीच्या दिवशी तुम्हाला परत एकदा दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा.
पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. आता या ब्लॉगमध्ये आम्ही इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा.
धन्यवाद.
धन्यवाद.